वैजापूर तालुक्यातील हडस पिंपळगाव येथे संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियान 2024-25 अंतर्गत जिल्हा परिषदेच्या विशेष पथकाने हडस पिंपळगाव येथे शनिवार तारीख 5 एप्रिल रोजी विशेष पाहणी केली. यामध्ये पथक प्रमुख जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले, आयुष्यमान भारत विभागाचे डॉक्टर शेख, स्वच्छता कक्षाचे जिल्हा समन्वयक सत्यजित देशमुख, वैशाली जगताप, विस्तार अधिकारी रंजना राठोड, अमय पवार, स्वच्छ भारत कक्षाचे तालुका समन्वयक सतीश राणे, लाठे शिंदे, राहुल अल्लाट आदी सहभागी होते. पथकाने गावातील सार्वजनिक ठिकाणांची परिसर स्वच्छता, वैयक्तिक शौचालय वापर, गावातील घनकचरा संकलन व सांडपाणी व्यवस्थापन, सार्वजनिक पाणी पुरवठा व शुद्धीकरण, शाळा परिसर स्वच्छता व स्वच्छतागृह, अंगणवाडी परिसर व स्वच्छतागृह पाहणी करून जलसंधारण अंतर्गत ढेकू नदीचे लोकसहभागातून करण्यात आलेले खोलीकरण परिसर आदी भागांची पाहणी केली. उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांनी शाळेतील प्रत्येक वर्गात जाऊन विद्यार्थ्यांशी संवाद देखील साधला. तसेच अंगणवाडीताई व गावातील ज्येष्ठ नागरिक यांच्याशी संवाद साधत गावाची माहिती जाणून घेतली. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती अर्चना सावंत यांनी गावातील स्वच्छता व विविध विकास कामांची माहिती दिली. यावेळी सरपंच गणपत शिरसे, उपसरपंच अनिताताई गाजरे, ग्रामपंचायत सदस्य बेबीताई निगोटे, संदीप निगोटे, बाळू सोनवणे, भागुबाई झोंबड, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुख्याध्यापक कारभारी भडाईत, शिक्षकवृंद, अंगणवाडी पर्यवेक्षिका RU Badhe, anganwadi सेविका शांताबाई निगोटे, मदतनीस आशा कार्यकर्ता चित्राबाई निगोटे, पोलीस पाटील कारभारी निगोटे, भगवान गाजरे, जनार्दन निगोटे, विलास गाजरे, शरद निगोटे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष ज्योती गाजरे, राजू निगोटे, ज्ञानेश्वर निगोटे, ग्रामपंचायत कर्मचारी संजय निगोटे, रोजगार सेवक हरिभाऊ सोनवणे, गणेश डगळे आदी उपस्थित होते.